काय नाटकं लावलंय ग तू? वरून पण पाणी आणि खालून इथं सगळं पाणी पाणी, घरासमोर चिखल आणि राडा. हा
नंतर धुऊ देते ती.
लवकर धुवू देते ती काय?
नंतर धुऊ देत नाही, लवकर नाही.
कुठं बसायचं माणसानं? घरात पण तसन, बाहेर पण तसन.
घरात काय केलेलं आहे?
हा आता ही पैप कुठं आणायली तू मग?
मी तोंड भरून बसताना आय.
सगळं चिखल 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 आणि बडबडीन किरकिरीन, तुझं नुसतं तोंडच बंद नसतंय तुझं. आता तिकडं माणसं आहे ती पाहुणे रावळे त्यांच्या घरासमोर, आणि पुन्हा तिकडं पाणी गेल्यावर आता ते वरडतीत नाही तर काय सोडणार आहेत काय? इथून पाणी लगे उतारा तिकडं पळते. आधीच लोक कोण बघावं ते भांडणच काढण्यावर आहेत. जगणं मुश्किल करून सोडलंय. किरकिर किरकिर सकाळपासून. उग तिकडं माणसं आहेत खाली पाहुणे, त्यांचे कार्यक्रम आहे ना कालपासून मी सांगितलंय काल पण त्या व्हिडिओमध्ये. मग हिनं आता इथं धुतलं की तिकडं पाणी जातंय जातंय, आपण तिकडं उतार आहे असा एक तांब्या जरी पाणी सांडलं आपण इथं तरी तिकडंच पळतंय आणि मग ते भांडणाला उठणार नाही तर काय? मग हिला समजतच नाही. असू द्यायचं. आता पाऊस वरनं बदा बदा सुरू आहे नुसतं. घरासमोर किती जरी धुतलं आणि काय केलं तरी पण आता ही लेकरं काय अशी बसत्यात काय, पळत्यात तिकडं बाहेर आणि त्या माती फिती पायाला भरून येत्यात. मग त्याच वटल्यावरती आले की अजून तसंच होतं. ह्या गोष्टी तिला समजत नाही. कोण बघावं ते नुसतं भांडणावरती आहेत. सकाळपासून एक दोनदा होऊन पण गेल्यात. पोरांना म्हणलंय मी, आर्यन रोहन कुठे गेलाय रे? आर्यन आर्यन अभ्यास करत बसलाय. आर्यन रोहन कुठे गेलाय?
मला काय माहित काय माझा
त्याचा दिवाळीचा अभ्यास आज पूर्ण केलाय त्यानं. त्याला जबरदस्तीनं बसवूनच अभ्यास करून घेतलाय त्याच्यावर. मग लागला त्याच्या तो मार्गाला करायला लागलाय. आणि ही बाई लोकांचे भांडणं आणणार आहे. आता तुम्ही बघाच, ही नुसतं धुवायला लागली तर हिनं जाऊ देऊ अथवा नाही जाऊ देऊ तरी पण कालवा होणारच.
इकडं सुकत
आम्ही बोलाय जातो, एक लोक अर्थ काढत्यात दुसरंच, आणि त्यात तिसरंच मग भांडण. भांडणाला तर कंटाळा आलाय मला.
चार्जिंग लगाडाय.
आवाज तर का आहे या बाईचा नुसता अशी दमाना हळूफळू काहीच नाही. तिला म्हणलंय मी मोबाईल आता तू हातात घे, तुला दाखवतो. मोबाईलला हात लाव आता तू.
व्हिडिओ किती बनवले आले आहे टाका पाहिजे.
व्हिडिओ बनवलेले आहेत होय, तू मला शिकवते काय किती बनवलेले आहेत?
हा
आपलं पोट पाणी त्याच्यावरती चलतंय ना, मग करायचं काम.
असं माझं मत आहे. आता पाऊस पाणी सुरूच आहे, आता कामातनं पण मी व्हिडिओ काढतो का नाही, तसं व्हिडिओ काढत राहायचं, जे काम करतोय ते दाखवायचं. आता फरशी साफ करते, दाखवू शकते ती, बघा मी काम करते हे करते. जाऊ दे बाई, कोण तर असू दे, हे कोण आहे ते कोण आहे, तिकडं खपू दे. आता ती म्हणती की मी व्हिडिओ बनवलाय, बघू आपण तिनं व्हिडिओ बनवलाय काय. हा सरक ग, थांब थांब सरक त्रिशा, किती व्हिडिओ बनवल्यात तिनं बघू. एक सुद्धा व्हिडिओ कुठं दिसना, नुसता फोटो आहेत आणि मला म्हणती मी व्हिडिओ बनवल्यात एक सुद्धा. आणि जो बनवलाय तो तर अपलोड केलाय. कुठं आहे त्रिशा फोटो व्हिडिओ? हा रिचार्ज टाकायला त्या काय गरजच नाही आता त्यात, कशामुळे टाकायचं तरी,
टाकायचं टाकायचं टाका. एका दिवसात दिवसात येते गेल्यानंतर काय
व्हिडिओ काढायचं नाही काय नाही.
इंग्रजी पुस्तक दाखवा.
लोकांना तर काय झालंय काय माहीत, कोण नकड असं कोणच नाही की भांडणं काढणार नाही म्हणून. चालूच आहे चालूच आहे चालूच आहे. कधी बघा आता किरकिर कुरकुर किरकिर कुरकुर, आणि ती ही पण त्यात चालूच आहे का नाही तरी काय का चालूच आहे चालूच आहे. लय जीव वैतागलाय, लय जीव वैतागलाय. पोरीला काल पिन घुसली पायात, दुखतंय का? आत्याला दाखवती, अयो लय मोठा पिन घुसला. दुखतंय का?
वाट
दुखतंय दुखतंय का पाय?
ते बघा बघा कसं
थांबतो की सांग, दुखतंय का? चालून दाखव बरं, चालून दाखव, दाखव चालून.
झालं
चालता येईल का?
झालं झालं झालं
चालता येत नाही? काय येतंय मग?
काय माहिती
तू तर काय कामाचाच नाही बघ.
झालं हो का? बघा बघा पुस्तक झालं
आज सकाळपासनं माझा झाला कंप्लीट ठेव. मग आज सकाळपासनं माझा मूडच ऑफ झालाय. काल तर तो काय कालचा दिवस दवाखान्यात तिकडं तिकडं गेला, पण आज कोणतर भांडणं तर काढतंय, नाहीतर मग हिची तर किरकिर.
माझं
लोकांना बघवत बघवतच नाही, म्हणजे कुठं तर आपला बाबा प्रगती होते या गोष्टीचा. आज जाऊ द्या तिकडं, माझ्याकडं नसतंय तसलं काय विचार करत मी कोणाचा, पण काय आपण कोणावरती जळवण करून आपल्याला काय भेटणार आहे.
आहे.
इकडून तरी किटकिट नाहीतर मग इकडून तरी किटकिट. असं घर पण आहे आपलं, असं मध्यभागी च्या दोन्हीकडनं असं चेंबून गेलोय मी. पाठीमागून पण लोकाची जागा आहे, समोरून पण रस्ता आहे, इकडून पण गच्च घर आहे, इकडून तर भीतीला भीत आहे. असा मी गुदमरून गेलोय सगळ्यात. ह्याने असं केलं, त्यांनी तसं केलं, हे झालं ते झालं. मला अजून मी जाऊ द्या जाऊ द्या म्हणून असा गट गट गिळायला लागलोय. एक दिवशी ज्या दिवशी मला सहन होणार नाही ना त्या दिवशी मी सगळं बोलणार आहे आणि सगळं व्हिडिओमध्ये हे करणार आहे. पण म्हणतो मी कुठं कोणाचं नाव घ्यावं, कुठं सांगावं, कुठं कोणाला किंमत देत बसावं, एवढं कोणाची लायकी बाबा आपण त्यांचा आपल्या एवढ्या मोठ्या चॅनलवरती विषय काढत बसावा. म्हणून मी कोणाला काही बोलत नाही ना, कोणाला काही महत्त्व देत नाही. जळणारे तिकडं जळू, नाहीतर खाक होऊ, नाहीतर तिकडं त्यांची माती हो, घेणं ना देणं. मोबाईलचा पण मी वापर खूप कमी केला आहे या दोन तीन दिवसात. मोबाईलकडं बघना, आपल्या कल्याणच्या दादांना देखील मी फोनमध्ये एवढा नाही बोललो. सगळा माझा असा म्हणजे असा मोबाईलचा माझा संबंध तुटल्यागतच झालाय नाशिकला गेल्यापासून. मला लावती, मी लावतो की आणि इकडं तू लावती.
अयो यब्बो.
हा लावलं, दाखव आत्याला, दाखव तुझा ते
कुठून आणले की अति वय.
तिथून आणलाय नाशिकहून
थांब, मला लागेल.
अष्टीगंध. हा डबीला टोपण लावून ठेव, दिसतोय चांगला. आता तुम्ही बघाच थोड्या वेळात इथं कालवा होणारच. पाक मूड ऑफ झालाय माझा. काय करू ग बाय, लोक त्रास देतात आपल्याला. आयो कुठं तर पळून जा वाटायला लागलाय फिरायला. वा झाल्यात काय? आयो कोण हाय की बघा हे काय करते. गपकिर चापटच मारते ती. केसांना तेल नाही काय नाही त्रिशा. तुला भांग पाड की, हिपी पाड हिपी. तुझी माझी नको, माझ्या केसात कंगवा फिरना अजून. चला एवढं सांगायचं होतं.
पप्पा पप्पा
Bye bye bye.
Bye bye.
Bye.